गोव्यातील सरपंच, उपसरपंच आणि पंचायत सदस्यांच्या पगारात भरघोस वाढ करण्यास राज्य मंत्रिमंडळानं दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी मंजुरी दिली. त्यामुळे यापुढे सरपंचांना आठ हजार, उपसरपंचांना सहा हजार पाचशे आणि पंचायत सदस्यांना पाच हजार पाचशे रुपये इतकं भरघोस वेतन मिळणार आहे. सरपंच, उपसरपंच आणि पंचायत सदस्यांच्या मासिक वेतनात वाढ करण्याची घोषणा मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी तीस मार्च दोन हजार तेवीस रोजी दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पात केली होती, पण प्रत्यक्षात त्यावर अंमलबजावणी झाली नव्हती. जुलै दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या पावसाळी अधिवेशनात त्यांच्या पगारात वाढ करण्याचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन आहे, असं लेखी उत्तर पंचायत मंत्री माविन गुदिन्हो यांनी सभागृहाला दिलं होतं. आता दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी या प्रस्तावाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. माजी मुख्यमंत्री दिवंगत मनोहर पर्रीकर यांनी दोन हजार बारामध्ये पहिल्यांदाच सरपंच, उपसरपंच आणि पंचायत सदस्य यांच्या पगारात वाढ केली होती. दोन हजार बारामध्ये सरपंचांचा पगार एक हजार सातशे पन्नास रुपयावरून चार हजार रुपये, उपसरपंचांचा पगार एक हजार पाचशेवरून तीन हजार पाचशे रुपये, तर पंचायत सदस्यांचा पगार तीन हजार रुपये करण्यात आला होता. त्यानंतर भाजप सरकारच्या काळात दोन हजार एकोणीसमध्ये पुन्हा पगारवाढ करण्यात आली होती. त्यानुसार सरपंचांना सहा हजार, उपसरपंचांना पाच हजार दोनशे पन्नास रुपये, पंचायत सदस्यांना चार हजार पाचशे रुपये वेतन निश्चित करण्यात आलं होतं. आता यंदा या वेतनात सरपंचांना दोन हजार रुपयांची, उपसरपंचांना एक हजार दोनशे पन्नास आणि सदस्यांना एक हजार रुपयांची वाढ देण्यात आली आहे. म्हणजे यापुढे सरपंचांना आठ हजार, उपसरपंचांना सहा हजार पाचशे रुपये आणि पंचायत सदस्यांना पाच हजार पाचशे रुपये इतकं वेतन मिळणार आहे. ही बातमी लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.